नमस्कार, Hasti's kokani kitchen तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण इडली डोसा आंबोळी घावन याबरोबर जी लाल चटणी म्हणजे साऊथ इंडियन चटणी जी केली जाते तीच आज करणार आहोत. तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर ही लाल चटणी करण्यासाठी आपल्याला कढईमध्ये एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा चणा डाळ आणि 1 चमचा उडदाची डाळ कच्चीच घालायची आहे आणि मध्यम आचेवरती ही चणा डाळ आणि उडदाची डाळ भाजून घ्यायची. तर ह्या दोन्ही डाळीतून खमंग असा सुवास येऊ लागला की नंतर आपल्याला यामध्ये कांदाही घालायचा आहे. आता यामध्ये छान असा सुवास येऊ लागलेला आहे आणि डाळीचा रंगही बदलू लागलेला आहे, तेव्हा यामध्ये एक लहानसा कांदा यामध्ये टाकायचा आहे. आणि गॅसची आच आता इथे मध्यम करून कांदा थोडाफार परतून घ्यायचा आहे. जास्त लालसर वगैरे करायचा नाही, थोडाफार कच्चा असला पाहिजे. याप्रमाणेच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि कांदा थोडाफार परतून झाला की लगेच यामध्ये 2 बेडगी मिरच्या मी घातलेल्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 1 लसूण पाकळी मी घातलेली आहे. इथे ही लसूण पाकळी मोठी आहे, या जागी जर तुमच्याकडे लहान असतील तर 3 तरी घ्या. आणि हे चांगलं आता परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक लहान टोमॅटोही मी यामध्ये घातलेला आहे. टोमॅटोही परतवून घ्यायचा आहे थोडा वेळ. त्यानंतर यामध्ये थोडीशी अगदी चिंच घालायची आहे, म्हणजे काय होतं चटणी छान अशी चटपटीत लागते, यासाठी थोडंसं चिंच घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य 2 मिनिटं परतवून झाले की यामध्ये भाजलेली चणा डाळ एक मोठा चमचाभर घालायची आणि तिलाही थोडा वेळ परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचाभर ओलं खोबरं घालायचं आहे, म्हणजे ओला नारळ घालायचा आहे आणि परतवून घ्यायचं आहे 2 मिनिटं. गॅसची आग इथे आता कमी करायची आहे. थोडंफार परतवून झालं की गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आता आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य थंड झाले की आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात काढून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आधी सुरुवातीला कमीच घाला, लागलं तर नंतरही तुम्हाला घालता येईल. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे आणि लागलीच गरज पाण्याची तर नंतरही तुम्ही घालू शकता, पण आधी सुरुवातीला थोडंसं पाणी घाला आणि वाटून घ्या. तर इथे थोडं थोडं पाणी टाकून मी ही चटणी बारीक वाटून घेतलेली आहे. आता आपण याला फोडणी देऊया.
तर इथे फोडणी पात्रामध्ये अर्धा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथे अर्धी पळी मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा उडदाची डाळ आणि गॅस बंद करायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पाने आणि चिमूटभर हिंग टाकायचं आहे आणि ही फोडणी आपल्याला या चटणीवरती ओतायची आहे. फोडणी दिल्यानंतर मिक्स करायचं आहे. छान असं एकजीव झाला पाहिजे. त्यानंतर ही चटणी तुम्हाला खायला घ्यायची आहे. तर तुम्हाला ही चटणी पाहताना कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि घरी एकदा नक्की बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.